चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती लोहमार्ग मुंबई यांचं जे आलेलं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. 2 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस शिपाई भरती 2022-23 लोहमार्ग मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर लोहमार्ग मुंबई यांच्या घटकातील आस्थापनेवरील एकूण 4 रिक्त पदे भरण्याकरता पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 राबवण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणी व भरती निकषांच्या अधीन राहून गुणवत्तानुसार पोलीस शिपाई चालक यांची अंतिम निवड यादी, अंतिम प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आली आहे. त्याद्वारे उमेदवारांची वैद्यकीय तपासणी व चारित्र्य पडताळणीचे तसेच समांतर आरक्षण पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या खालील नमूद उमेदवार यांनी पोलीस शिपाई चालक या पदावर नियुक्ती देण्याच्या दृष्टीने उदाहरणार्थ दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई यांच्या कार्यालयाचं एरिया मॅनेजर बिल्डिंग 4 चौथा मजला PD Melo road Wadi Bandar Mumbai 10 येथे न चुकता हजर राहायचं आहे. तर पात्र उमेदवारांच्या नावाची यादी अशा प्रकारे होती. तर हे जे आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. धन्यवाद.